सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काही पण या कथेचे आधीचे एकोणचाळीस एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर ते कृपया सर्वांनी आधी पाहावे. मागील भागात अमृता पळतच रिसेप्शनमध्ये आली, पण तिथे येताच तिचे श्वास इतके वाढले होते की तिला तोंडातून शब्द काढता येत नव्हता. मॅडम, पाणी घ्या. कोण हवंय? रिसेप्शनवाली बाई सुद्धा तिला जोरजोरात श्वास घेताना पाहून घाबरून गेली. विशाल, विशाल सरदेशमुख होते ते मॅम, ती जोरजोरात श्वास घेत बोलत होती. घसा पूर्ण कोरडा झालेला आणि थोडं बोलल्यामुळे सुद्धा तिला आता ठसका लागलेला. मॅडम, पहिल्यांदा पाणी घ्या. रिसेप्शनवाल्या बाईने आता जबरदस्ती तिच्या ओठांना पाणी लावलं. तसे तिने दोन घोट पाणी पिलं आणि ग्लास बाजूला केला. विशाल सरदेशमुख? तिचा श्वास अजूनही नॉर्मल झाला नव्हता. हां, ॲसिड केस का? तिकडे रूम रूम नंबर चार, रिसेप्शनवाली म्हणाली. तसं अमृता त्या रूमकडे धावली. आता पुढे. पण दरवाजामध्ये येताच तिला तो बेडवर बसून हाताकडे बघताना दिसला आणि तिच्या काळजाचा ठोकाच चुकला. ती त्याच ठिकाणी स्तब्ध झाली. त्याचा दुखावलेला हात पाहून तिचे डोळे पुन्हा एकदा वाहू लागले आणि त्यावेळी हाताकडे वैतागून पाहणाऱ्या विशालला कसलीशी चाहूल लागली. तसं त्यानं दरवाजाकडे पाहिलं. आता मात्र त्याच्या कपाळावर असणाऱ्या आठ्या हळूवार विरून गेल्या आणि त्याच्या डोळ्यात तिच्यासाठी प्रेम अवतरलं. तिला तिथे पाहून नकळत त्याच्या हृदयात आनंदाची एक लहर उमटली. अमृता, त्याने हाक मारली. तसं ती आवंढा गिळत हळूवार पुढे झाली. Are you okay? त्यानं तिच्याकडे पाहून विचारलं. आज ती एकटक त्याच्याकडे बघत होती, त्यामुळे नकळत त्याचा आवाज किंचित कातर झालेला. तिचा श्वास अजूनही किंचित फास्ट होता. ती तशीच पुढे होऊन त्याच्याच बेडवर त्याच्यासमोर बसली. अमृता, तू ठीक आहेस ना? तिला इतकं स्तब्ध आणि शांत पाहून त्याला काळजी वाटली आणि त्याचवेळी तिच्या डोळ्यातून पाणी वाहून सरळ गालावरून गळ्यावर गेलं. बस, त्याचं हृदय हेलावून निघालं. तो पुढे काही बोलणार तोच तिने पाणावलेली घारी नजर त्याच्या हातावर रोखली. मी ठीक आहे अमृता, ती आपल्या हाताकडे बघत आहे हे पाहून तो म्हणाला. तिने आपला थरथरता हात पुढे केला आणि त्याचं मनगट पकडलं. आता त्याचा श्वास घशातच अडकला, कारण तिने त्याचा हात पकडून तिच्या चेहऱ्याजवळ आणला होता आणि ती डोळे मिटून रडत होती. अमृता, अगं ठीक आहे मी, तो बोलून गेला. पण पण आज तिच्या डोळ्यात त्याच्यासाठी अश्रू होते आणि ते पाहून त्याच्या मनात काहीतरी हालचाल होत होती. पूर्ण शरीरभर गुज बम्स जाणवत होते. तो एकटक तिलाच बघत होता. अमृता, तिचं रडणं असह्य होऊन त्यानं शेवटी आपला हात तिच्या हातातून बाजूला केला.
आणि आता काही कळायच्या आतच तिने पुढे होऊन त्याला मिठीच मारली, अगदी घट्ट. आणि आणि आता पूर्ण जग जणू स्तब्ध झाले. वारा सुद्धा एकाच जागी स्थिर झाला. तिच्या शरीराचा मुलायम स्पर्श आणि तिचे पाठीवर घट्ट असणारे नाजूक हात, बस तेवढंच काय ते त्याला जाणवत होतं. आणि आता हळूहळू त्याचे हार्टबीटसुद्धा फास्ट झाले. त्याचा श्वाससुद्धा त्याला ऐकू येईल असा मंद चालू होत होता. का केलं हे तू? तुम्ही माझ्यावरचं ॲसिड स्वतःवर घेतलं, ती रडत रडत हुंदके देत बोलत होती. आणि तिच्या डोळ्यातून येणारे ते अश्रू आता त्याचा शर्ट ओला करत होते. त्याला त्या पाण्याचा ओलावा हलकासा जाणवत होता. त्यानं आवंढा गिळला आणि तो पुढे म्हणाला, अगं अमृता, ते फक्त माझ्या तळहातावर पडलं गं, नाहीतर ते तुझ्या चेहऱ्यावर पडलं असतं, तो म्हणाला. आणि ती त्याच्या खांद्यावर कपाळ ठेवून जास्तच रडायला लागली. तिच्या डोळ्यांच्या अश्रूंचा ओलावा त्याच्या खांद्याला आता जास्त जाणवू लागला. पण त्यानं तिला थांबवलं नाही. ती तशीच त्याच्या मिठीत मुसमुसून रडत होती. आज पहिल्यांदा तिच्या नजरेत आणि तिच्या मिठीत त्याला पाहिजे त्या भावना होत्या. त्याने डोळे घट्ट मिटले तसं त्याच्या एका डोळ्यातूनच अश्रू बाहेर आला. ज्यासाठी तो इतके दिवस तडफडत होता, अक्षरशः त्याचा आत्मा ती ती तुटत होता. ती भावना आज त्याला तिच्या दिसत होती. तिचा कंठ दाटून आला आणि त्याने तसंच तळहात अंतराळी ठेवून तिच्या भोवती हात गुंफले. तिला मिठीत घेऊन आज पहिल्यांदा त्याला स्वतःला रडायला येत होतं.
मौजों की रवानी है जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है। एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है। जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है। कुछ खोकर पाना है, जीवन का मतलब तो आना और जाना है। दो पल के जीवन से एक उम्र चुरानी है।
और कुछ जिंदगी तेरी मेरी
कसं वाटलं गाणं? काय ना, माझा आवाज एवढा चांगला नाही आहे म्हणून मी डायरेक्ट गाणंच वाजवलं. तुम्ही पण मला न्यू लेटेस्ट गाणे कमेंटमध्ये पाठवा. यांच्या या सीननुसार मी ते टाकत जाईन आणि तुमचं नावही सांगेल कुणी सुचवलं आहे ते. आता स्टोरीकडे येऊयात. विशाल आता तिने रडता रडता त्याला हाक मारली आणि त्याच्या काळजाचा ठोका चुकला. त्याच्या मिटलेल्या पापण्या हळूवार उघडल्या. आज त्याचे कान जणू तृप्त झाले होते, कारण तिने त्याला इतक्या दिवसांनी त्याच्या नावाने हाक मारली होती म्हणून. आजपर्यंत आपल्या नावावर एवढं प्रेम त्याला कधी जाणवलं नव्हतं जेवढं तिच्या तोंडातून आल्यावर त्याला जाणवलं होतं. तुम्ही असं का केलं? ते ॲसिड माझ्यावर पडू द्यायचं होतं ना, तुम्ही का ते तुमच्यावर घेतलं? तुम्हाला काही झालं असतं तर तर मी कशी राहिली असते? ती हुंदके देत बोलत होती. तिच्या नाजूक शरीराचा थरकाप त्याला स्पष्ट जाणवत होता आणि मग तिच्या भोवतीची मिठी घट्ट करून तिला धीर देण्याचा मोह त्याला आवरता आला नाही. आज ती पहिल्यांदा बोलताना त्याचा विचार करत नव्हती आणि जे मनात आहे तेच ओठांवर येत होतं तिच्या. आणि ती रडत रडत मनातलं सगळं खाली करत होती, सोबत त्याचा खांदासुद्धा ओला करत होती. आणि तो तो मात्र तिच्या भावना, तिच्या शब्दातले प्रेम आणि तिचं त्याला विशाल म्हणून हाक मारणं सगळं सगळं काही काळजात साठवून घेत होता. तो क्षण आयुष्यातला सर्वात सुंदर सुवर्ण क्षण असावा आणि तो कधीच संपू नये असं त्याला वाटत होतं. तिची मिठी आणि तिचं बोलणं, बस बस, आणखी काहीच आयुष्यात नको अशी अवस्था त्याची झालेली. अमृता, रिलॅक्स, जास्त काही नाही झालेलं, तो आवंढा गिळत आणि प्रेमाने तिच्या डोक्यावर किस करत म्हणाला. त्याला सुद्धा भावना अनावर झालेल्या आणि त्याच त्याच्या किसमधून बाहेर पडत होत्या. पण ती अजूनही भानावर आली नव्हती. त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून रडतच होती. रडता रडता ती त्याच्यापासून बाजूला झाली आणि तिने पुन्हा त्याचा हात पाहिला. डावा तळहात जळाला होता. उजव्या तळहातावर सुद्धा वरच्या बाजूला एकदम जखम होती. ते पाहून तिला अजूनच जास्त रडू आलं. अगं अमृता, डॉक्टर बोलले आहेत मी लवकरच ठीक होईल. तो तिच्याकडे एकटक बघत होता. तिच्या डोळ्यात अश्रू, प्रेम, काळजी सगळं काही फक्त त्याच्यासाठी होतं आणि म्हणून एवढ्या वेदनेतसुद्धा त्याच्या मनात आनंदाचे कारंजे उडत होते. ती पुन्हा त्याच्या मिठीत यावी आणि आपण तिचा स्पर्श साठवून घ्यावा असं त्याला वाटत होतं. सगळं हे सगळं सगळं माझ्यामुळे झालं. माझे दुश्मन तुम्हाला सुद्धा. तिने रडता रडता त्याच्याकडे पाहिलं आणि त्याची एकटक नजर पाहून क्षणभर तिच्या काळजाचा ठोका चुकला. स सॉरी, ती नजर चोरत म्हणाली.
आता आता सावरायला लागलेली. सॉरी का? त्यानं विचारलं. ते माझ्यामुळे. तिने पुन्हा त्याच्याकडे पाहिलं. ती जर अशीच त्याच्यावर प्रेम करणार असेल तर या प्रेमासाठी तो अनेक वेळा ही वेदना झेलायला तयार होता. तुझ्यामुळे काही नाही झालं गं, डोंट वरी, सगळं ठीक होईल, तो म्हणाला. ती अजूनही त्याच्यापासून काहीच इंचाच्या अंतरावर होती, त्यामुळे त्याची नजर तिच्या चेहऱ्यावर स्थिरावली होती. आज ती किंचित घामाने डबडबलेली होती. कदाचित ती खूप घाबरली होती असं त्याला वाटलं. आता तिला थोडी जाणीव होत होती आणि म्हणून ती आता त्याच्यापासून किंचित बाजूला सरकली. तुम्ही ठीक आहात ना? तिने आवंढा गिळत विचारलं. तिच्या आवाजात काळजी डोकावत होती आणि तो किंचित हसला. हो, मी ठीक आहे, त्यानं उत्तर दिलं आणि त्याचवेळी तिने कॉलरबोन खाली घातलेल्या असलेल्या पदरासारख्या ओढणीवर तिने किंचित हाताने चोळलं. तिच्या चेहऱ्यावर हलकी वेदना पसरली होती, त्यामुळे त्याचं लक्ष तिच्या त्या ठिकाणी गेलं आणि आता त्याच्या चेहऱ्यावरचं स्मित काळजीत बदललं, कारण कॉलरबोनच्या खाली असणाऱ्या ड्रेसवर अगरबत्तीने जळाल्यासारखा पडणारा एक ठिपका त्याला दिसला. अमृता, तू नक्की ठीक आहेस ना? तुला जळजळते का? आणि तू इतक्या घामाने का भिजली आहेस? त्याने काळजीने विचारलं. हां हां, थोडंसं जळजळ करतंय, ती गोंधळून म्हणाली. कधीपासून तिला तिथे जळजळ करत होतं, पण याची जाणीव मात्र आता तिला झालेली. एक्सक्यूज मी डॉक्टर, डॉक्टर, त्याने बाहेरून पास होणाऱ्या एका डॉक्टरला हाक मारली. तसे डॉक्टर आत आले. डॉक्टर, यांना चेक करता का प्लीज, तो काळजीने म्हणाला. तिच्या शरीरावर दिसणारा तेवढा एक छोटा ठिपका पण त्याला स्वतःला झालेल्या जखमेपेक्षा जास्त वेदना देऊन गेला. काय झालंय? डॉक्टरने अमृताकडे पाहिलं. कदाचित यांच्यावर ॲसिडचा एखादा थेंब पडला असावा. बोलताना त्याच्या शब्दात वेदना उतरली होती. बरं बघू. डॉक्टरांनी तिच्या जखमेकडे पाहिलं. अगदीच मुंगीपेक्षा सुद्धा लहान छोटी जळल्याची खूण होती. काळजीचं कारण नाही, हा मलम लावा, खूपच सौम्य जखम आहे, शिवाय वरच्यावर आहे. डॉक्टरने तिला मलम दिला. Thank you. तिने ती ट्यूब हातात घेतली. मिस्टर विशाल, तुम्ही मात्र काही दिवस काळजी घ्या बरं का. जखम पूर्ण बरी होईल, पण ती चिघळणार नाही याची काळजी घ्या, डॉक्टर म्हणाले. येस डॉक्टर, विशाल म्हणाला आणि डॉक्टर निघून गेले. तू पण हे औषध लाव बरं का, तो तिला म्हणाला. हो हो. तिने त्या छोट्याशा जळलेल्यावर ती ट्यूब लावली तसं तिला आता तिथे थंडगार वाटू लागलं. अमृता, तू इथे कशी आलीस? आता त्यानं तिला विचारलं. ते ते रिक्षाने आले, तिने खोटं सांगितलं, कारण आता आपण पळत आलो हे सांगायला तिला लाज वाटत होती. ओके, मीटिंग होती ना आज? प्रेझेंटेशनचं काय झालं? तू ऑफिसमध्ये गेली होती ना? मी आदित्यला सांगून ठेवलं होतं तसं, त्यानं विचारलं. आणि आता तिला ऑफिस आठवलं, पण आता तिला स्पष्ट असं काहीच आठवत नव्हतं.
मुळात ती त्यावेळी वेगळ्याच धुंदीत होती. त्यामुळे तिला आपण काय काय केलं, कुठे कुठे गेलो, काय बोललो त्याबद्दल काहीच आठवत नव्हतं. मला ना काहीच आठवत नाही, ती गोंधळून म्हणाली. कपाळावर आठ्या उमटल्या होत्या तिच्या. It's okay. माझ्या फोनवर आदित्यचा नंबर डायल करतेस का? त्यानं तिला विचारलं. हां हां करते. तिने लगेच इकडे तिकडे पाहिलं. शेजारच्या छोट्या टेबलवर त्याचा फोन होता. तिने तो घेतला आणि ऑन केला. पासवर्ड? तिने विचारलं आणि क्षणभर तो थबकला. तिने त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिलं. त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि पासवर्ड सांगायला सुरुवात केला. टाईप करा, A M R U T A. तो एक एक लेटर सांगत होता आणि ती ते टाईप करत होती. त्याची नजर तिच्यावरच होती. तिच्या चेहऱ्यावर कोणतेच भाव उमटले नाही. कदाचित तिला त्या लेटरचा अर्थच कळला नाही का? की तिने लक्षच दिलं नाही. सरळ सांगितलेले लेटर टाईप केले. पण त्याला त्याचं किंचित वाईट वाटलं. त्याने त्याच्याही नकळत त्याचा पासवर्ड तिचं नाव ठेवलं होतं. अगदी त्याच्या मनावर जसं तिचं नाव कोरलं गेलेलं तसं त्याच्या प्रत्येक गोष्टीवर आता ते हळूहळू आपली छाप उमटवत होतं. रिंग होत आहे. तिने फोन स्पीकरवर टाकला. तू बस. त्यानं तिला बसण्याचा इशारा केला. त्याचवेळी पलीकडून फोन उचलला गेला होता. हॅलो दादा, कसा आहेस? तू ठीक आहेस ना? आदित्यनं काळजीनं विचारलं. Yes, I am fine. केसची अपडेट? त्यानं विचारलं. दादा, तारीख मिळाली आहे आणि पोलिसांनीसुद्धा कुणाल. तो पुढे बोलतच होता की, एक मिनिट आदित्य. विशालनं त्याला मध्येच अडवलं आणि एकदा अमृताकडे पाहिलं. का कोणास ठाऊक, पण तिच्या चेहऱ्यावर किंचित भीती त्याला दिसली. कदाचित कुणालचं नाव आलेलं आणि म्हणूनच ती भीती उमटली होती. स्पीकर बंद करून माझ्या कानाला लावतेस का? त्यानं तिच्याकडे पाहून विचारलं. हो हो, ती गडबडून म्हणाली आणि पुढे होऊन तिने त्याच्या कानाला फोन लावला. आता पुन्हा एकदा ती एकदम त्याच्याजवळ आली होती, पण यावेळी ती दुसरीकडे बघत होती. बोल आदित्य. तिच्याकडे बघता बघता तो आदित्यला बोलला. दादा, तारीख मिळाली आहे आणि कुणालनेच हा हमला केला असं मी पोलिसांना पण कळवलं आहे. आदित्य समोरून बोलत होता. इकडे अमृताला काहीही ऐकू येत नव्हतं. पण आज आपल्याला त्याची कंप्लेंट करायला पोलीस स्टेशनला जायचं होतं एवढं मात्र तिला कळलं होतं.
ती दुसरीकडे बघत होती, पण मनातून तिला असं वाटत होतं की त्याची नजर तिच्यावरच खिळलेली आहे. त्यामुळे उगीचच तिच्या पोटात गोळा दाटून आला. नकळत मनात वेगवेगळ्या भावनांचे तरंग उमटत होते. तिने हळूच किंचित घाबरत त्याच्याकडे पाहिलं. तो तिच्याकडेच बघत होता आणि क्षणात तिच्या काळजाचा ठोका चुकला. त्यानं किंचित स्मित केलं आणि नजर दुसरीकडे केली. तिने मात्र आज तिची नजर हटवली नाही. आज पहिल्यांदा ती त्याला इतक्या जवळून बघत असल्यासारखं तिला वाटत होतं. रंगाने गोरा, चेहऱ्यावर एक प्रकारचं तेज होतं त्याच्या. त्याचं नाक, त्याचे डोळे, हनुवटी सगळं अगदी कोरीव रेखीव होतं. बोलताना किंचित वर जाणारी त्याची भुवई त्याच्या करारी डोळ्यांची शोभा आणखी वाढवत होती. त्याची थोडीशी खुरटी दाढी, मिशा त्याच्या चेहऱ्यावर चार चांद लावत होत्या. आजपर्यंत तिला क्लीन शेव्ह केलेले हिरो आवडायचे, पण आता त्याला पाहून पहिल्यांदा दाढी मिशा पण खूप छान दिसतात हे तिला जाणवत होतं. त्याचे केस दाट, किंचित करडे आणि सध्या थोडे अस्ताव्यस्त दिसत होते. त्या केसात हात घालून त्यांना व्यवस्थित मागे वळवायची तिला इच्छा झाली. पण तो आपला अधिकार नाही याची तिला आठवण होताच ती थोडी खजील झाली आणि तिने नजर दुसरीकडे वळवली. तो अजूनही फोनवरच बोलत होता. पण आता ती नाराज झालेली. मघाशी आपण त्याला मिठी मारली आणि आता निर्लज्जासारखं त्याला बघत बसलोय, त्याच्यासाठी मनात विचार करतोय याची तिला चीड आली. पण काहीही असो, आपल्या मनात त्याच्यासाठी भावना आहेत हे मात्र आज तिने कबूल केलं होतं त्याच्यासमोर. आणि म्हणूनच आता तिच्या डोळ्यात अश्रू तरळले. कारण तिला माहिती होतं दोघात खूप दरी आहे आणि तरीही ती त्याच्यात गुंतून चाललेली. अमृता, त्याच्या हाकेने ती भानावर आली. त्याच्या लहान भावाच्या बायकोपासून सुरू झालेला हा प्रवास आता त्याच्या प्रेयसीपर्यंत कधी आला ते तिलाच आठवत नव्हतं. आणि त्यानं तिला आवाज दिला होता, अमृता. हां? तिने आवंढा गिळत त्याच्याकडे पाहिलं. फोन कट झाला आहे, तो म्हणाला. ओह, माझं लक्षच नव्हतं, सॉरी. तिने पटकन त्याच्या कानावरून फोन काढला. आणि आता तीसुद्धा बाजूला झाली. तेवढ्यात एक पिऊन तिथे आला. साहेब, ही तुमची पावभाजी आणि हे उरलेले पैसे. तुम्हाला खायला घालायला नर्स पाठवून देऊ का? त्या पिऊनने पावभाजीचा बॉक्स आणि पैसे टेबलवर ठेवत विचारलं. नाही, याची काही गरज नाही. ह्या भरवतील ना मला? त्यानं अमृताकडे बघत सांगितलं. तू भरवशील ना मला? मला उजव्या हाताने खाता येत नाही, मी लेफ्टी आहे, तो हात दाखवत म्हणाला. हो हो, मी भरवते, ती लगेच म्हणाली. गुड, तुम्ही जाऊ शकता, त्याने पिऊनला सांगितलं. तसं पिऊन तिथून निघून गेला.
मी आधी थोडं फ्रेश होऊन येऊ का? तिनं त्याला विचारलं. आता पळत आल्याने ती घामाघूम झालेली आणि आता तिला त्याचा त्रास होत होता. शिवाय पायसुद्धा खूप दुखत होते. कदाचित ती खूप जास्त पळत आलेली. अगं हो, मी पण तुला बोलणारच होतो. तू फ्रेश हो आधी. या रूमला वॉशरूम अटॅच आहे, तो म्हणाला आणि तिने त्याच्याकडे पाहून स्मित केलं आणि ती वॉशरूममध्ये गेली. आत आल्यावर तिने पटकन थंड पाणी चेहऱ्यावर मारलं आणि समोरच्या आरशात पाहिलं. समोर आरशात स्वतःला पाहून ती घाबरली. तिच्या डोळ्यात पुन्हा अश्रू वाहू लागले, कारण तिला सकाळी जे काही झालं ते आठवत होतं. आज जे काही घडलं ते सगळंच अनपेक्षित आणि भयानक होतं. आपल्यावर ॲसिड हल्ला होत होता आणि जर ते ॲसिड आपल्या चेहऱ्यावर पडलं असतं तर तर आपलं काय झालं असतं? विचारानेच ती हादरली होती. हा चेहरा हा चेहरा पूर्ण जळाला असता आणि मग लोकांना आपल्याकडे बघायला सुद्धा किळस वाटली असती. या विचारानेच तिला हुंदका फुटला. का का हे झालं? का कोणीतरी माझ्यावर ॲसिड फेकतंय? का कोणीतरी इतकं क्रूरपणा करत होतं? तिच्या मनात आता भावनांचा भूकंप उठला. जर खरंच विशाल तिथे आले नसते तर तर तिला तर कल्पनासुद्धा करवत नव्हती. भीतीने पोटात गोळा दाटून यायला लागला आणि डोळ्यातून अखंड अश्रू पुन्हा एकदा वाहू लागले होते. तिने कसंबसं आता स्वतःला सावरलं आणि फ्रेश होऊन बाहेर आली. सॉरी हा, थोडा ले वेळ लागला, ती त्याच्यासमोर बसत म्हणाली. It's okay Amruta, तो तिच्याकडे बघत म्हणाला. तिने आता पावभाजी उघडली आणि त्याचा एक घास त्याच्यासमोर पकडला. तो तरी तिलाच बघत होता. अमृता, I know आज जे झालं त्यामुळे तुला भीती वाटणं साहजिक आहे, पण इतकं रडत नको जाऊस गं. आणि तू एकटी नाहीस हे कायम लक्षात ठेव. मी कायम तुझ्यासोबत असेल, प्रॉमिस, तो म्हणाला आणि पुन्हा एकदा तिचा कंठ दाटून आला. पण तिने स्वतःला सावरलं. Thank you. तुम्ही खाताय ना? तिनं त्याला विचारलं आणि त्यानं किंचित पुढे होऊन तिच्या हातातला घास खाल्ला. घास खाताना होणारा त्याच्या ओठांचा स्पर्श तिच्या अंगावर काटा आणून गेला. त्यामुळे त्याच्याकडे बघण्याची सुद्धा तिला लाज वाटू लागली. आता ती त्याला खाऊ घालतच होती की विशाल, दरवाजामधून अंबिका देवीचा आवाज आला आणि पाठोपाठ ती त्याच्याजवळ आली. तिचे डोळे पाण्याने डबडबले होते. कसं आहेस बाळा? कुठे कुठे लागलं? बघू बघू. अंबिका देवी भिरभिरत्या नजरेने त्याच्या डोक्यावरून हात फिरवत विचारत होती. फक्त हात थोडासा जळाला आहे, I am fine, त्याने कोरडेपणानं उत्तर दिलं. असं कसं झालं? कोण होते ते लोक? तिनं काळजीने विचारलं. पोलीस तपास सुरू करत आहे, त्यानं उत्तर दिलं. मीच बोलते आता पोलिसांशी. असं ऑफिसच्या बाहेर भर रस्त्यात ॲसिड हल्ला होतो आणि हे लोक काय करतात? झोपलेले असतात का हे? बघतेच एकेकाला. अंबिका देवी आता रागात आलेली.
तुमच्या घरातील एका मुलीवर हा अटॅक झाला आहे मॅडम, सो तुम्ही त्याबद्दल बोलू शकता. माझी काळजी करायची काहीही गरज नाही, विशाल शांतपणे तिला म्हणाला. आणि अंबिका देवीनं एक आवंढा गिळला. तिने डोळे बंद करून तिच्या घाबरलेल्या काळजाला थोडं रिलॅक्स केलं. जेव्हापासून त्याच्यावर हा हल्ला झाला हे कळलं होतं तेव्हापासून ती अस्वस्थ झालेली. अगदी सगळी कामे सोडून पळतच तिथे आलेली. पण त्याला ठीक बघून आता तिला थोडं बरं वाटत होतं. तेवढ्यात विशालचा फोन वाजला. अमृताने दुसऱ्या हाताने फोन घेतला आणि आता त्यावरचा नंबर पाहून तिचा चेहरा खाडकन उतरला. कोणाचा आहे? त्यानं तिचा चेहरा पाहूनच विचारलं. प्रियाचा, ती कशीबशी बोलली. ओके, रिसीव्ह कर आणि तिला सांग मी ठीक आहे, तो म्हणाला आणि ती थोडी चकित झाली. मला आता रेस्ट करायची आहे, प्लीज तिला सांग, विशाल चिडून म्हणाला. अमृता काही बोलणार तोच अंबिका देवीनं तिच्या हातातून फोन घेतला. हॅलो प्रिया, तो ठीक आहे, आराम करतोय, उद्या फोन कर, अंबिका देवी लगेच म्हणाली. अहो पण मला बोलायचं आहे त्यांच्याशी, प्रिया पलीकडून म्हणाली. नंतर करेल तो तुला फोन, अंबिका देवी म्हणाली. ओके, पण त्यांना सांगा मी उद्यापर्यंत येत आहे तिकडं, आणि काळजी घ्या त्यांची, प्रिया म्हणाली आणि आता फोन कट केला. अमृता, आपण पण बाहेर जाऊया का? त्याला रेस्ट करू दे. तसंही मी डॉक्टरांसोबत बोलले आहे, ते रात्री त्याला सोडणार आहेत, तेव्हा आपण त्याला घरी घेऊन जाऊ, अंबिका देवी विशालच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. माझं मी येईल, तुम्ही दोघी आता गेलात तरी चालेल, विशाल शांतपणे म्हणाला. पण त्याचं असं बोलणं अंबिका देवीला नाही आवडलं. विशाल, ती बोलतच होती की मला खरंच कोणाची गरज नाही, विशाल हृदयावर दगड ठेवून पुन्हा म्हणाला. कारण त्यानं तिला सकाळी सांगितलं होतं, मला आत्ता लग्न करायचं नाही, तू प्रियाच्या घरच्यांना लग्नाचा सध्या तरी कोणता शब्द देऊ नको. पण त्याच्या आईने यावेळेस पण आदित्यला जसं वेठीस धरून लग्न करायला भाग पाडलं होतं, तसंच काही ती सकाळी विशालसोबतही केलं करत होती आणि तिनं डायरेक्ट लग्नाची तारीखच त्याला सांगितली. त्यामुळेच तो तिच्यावर चिडून होता. त्याला न सांगता सगळं डायरेक्ट ठरवलं म्हणून तो तिच्याशी नीट बोलतही नव्हता. आता त्याला फक्त अमृता तिथे हवी होती. पण आज अंबिका देवीचं असं हक्क गाजवणं कुठेतरी त्याला मनाला लागलं होतं. हाच हक्क जेव्हा पाहिजे होता तेव्हा तिने दाखवला नव्हता आणि म्हणून आता त्याला आवडलं नव्हतं. त्याचवेळी इकडे कुणालचा दादा घाईघाईत त्याच्याजवळ आला. त्याच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. का काय झालं दादा? कुणालने त्याला विचारलं.
प्लॅन फेल झाला, त्याचा भाऊ वैतागून म्हणाला आणि कुणालच्या डोळ्यात राग जमा झाला. कसा? त्यानं हातांच्या मुठी घट्ट केल्या. अरे तो विशालमध्ये आला. सालेने स्वतःवर घेतलं ते ॲसिड, म्हणून ती वाचली. त्याचा भाऊ दाट ओठ खाऊन हळू आवाजात म्हणाला आणि रागात बघणाऱ्या कुणालच्या डोळ्यात अचानक आश्चर्य जमा झालं. त्याच्या चेहऱ्यावर अविश्वासाचे भाव जमा झाले. का काय? त्यानं स्वतःवर घेतलं? कुणालने अविश्वासाने पुन्हा विचारलं. अरे हो, हात जळाला त्याचा, पण त्यानं तिला काहीही होऊ दिलं नाही. वरून हे सगळं तू केलं आहेस आणि तिच्यावर तू तुझ्यासोबत ती असताना जे काही केलं त्याबद्दल डोमेस्टिक व्हायलन्सचा चार्ज लावून केससुद्धा फाईल केली आहे त्यानं, त्याचा भाऊ म्हणाला. आणि आता कुणालच्या डोळ्यात आग उतरली. कोण कोण आहे तो तिचा? मुळात तिच्यासाठी कोणी या थराला जाईल ही कल्पना त्याने कधीच केली नव्हती. पण आज तिच्यासाठी कोणाला तरी आपल्या जीवावर उदार झालेलं पाहून त्याच्या आत्म्याचा तिळतिळाट होत होता. कुणाल, आपण त्याच्याशी पुन्हा नंतर लढू. सध्या हा आठवडा आपण थोडं शांत राहू. पोलीस शोध घेत आहे. ते खूप जास्त प्रमाणात त्यांचा तपास करत आहेत, त्याचा भाऊ अस्वस्थपणे डोक्यातून हात फिरवत म्हणाला. कुणाल मात्र हातांच्या मुठी घट्ट आवळून कधी आणि कशी अमृता आपल्याकडे येईल आणि मग आपण कसं तिला एक एक करून शिक्षा देतो याचाच विचार करत होता. एक काळजी करू नको रे दादा, पोलीस कधीच आपल्यापर्यंत पोहोचणार नाही. हा माझा प्लॅन होता, फुल प्रूफ, कुणाल डोळ्यात क्रूर भाव आणत म्हणाला. आता पुढे काय होईल आणि कसं होईल ते कळेलच पुढच्या भागात. आणि हो, आता काही दिवसातच विशालचं लग्न आहे, तर आता तयार राहा त्याच्या लग्नाच्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये हजेरी लावायला. आणि आदित्य मेघनासारखंच विशाल अमृतावर पण असंच भरभरून प्रेम करत राहा. आपल्या फॅमिलीसाठी वेळ नक्की काढा. आणि आता शेवटचं पण खूप महत्त्वाचं, सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि त्यासोबत कमेंटही करायची. समजलं? धन्यवाद.